कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं, गुन्ह्यांची निर्गती करणं, रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर कारवाया करणं यासह विविध मुद्द्यांवर क्राईम बैठकीत चर्चा झाली. कोणत्याही स्थितीत जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गुन्हे आढावा बैठकीत प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या. विविध गुन्ह्यांमध्ये गौरवास्पद कामगिरी केल्याबद्दल पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी क्राईम आढावा बैठक घेतली. त्यामध्ये वरिष्ठ अधिकारी, प्रभारी पोलीस अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांचं प्रशस्तीपत्र देऊन कौतुक केलं. बैठकीत प्रभारी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सर्वच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कायदा सुव्यवस्था अबाधित राहील याकडे काटेकोरपणे लक्ष द्यावं. पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या विविध गुन्ह्यांची जास्तीत जास्त प्रमाणात निर्गती करावी, रेकॉर्डवरील गुन्हेगारांची शोध मोहीम घ्यावी, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, सर्वसामान्य व्यक्तींना पोलीस ठाण्यात सन्मानाची वागणूक द्यावी, त्यांच्या तक्रारींची दखल घ्यावी, गंभीर गुन्ह्यांबाबत तत्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांचं मार्गदर्शन घ्यावं, काही व्यावसायिकांना 12 वाजेपर्यंत व्यवसाय करण्यास मुदत द्यावी, अशा प्रकारच्या सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी क्राईम आढावा बैठकीत केल्या. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, जयश्री पाटील, पोलीस उपअधीक्षक अजित टिके, सुजित क्षीरसागर, अप्पासाहेब पोवार, पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर, संजीव झाडे, संतोष डोके, नंदकुमार मोरे, सुशांत चव्हाण, किशोर शिंदे, सुनील गायकवाड यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते.